नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं Study Spark Tutorials मध्ये. तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता चौथीचा परिसर अभ्यास भाग एक मधील धडा बावीसावा वाहतूक व संदेशवहन याचा स्वाध्याय. चला तर मग सुरू करूया. अ जोड्या जुळवा. इथे उत्तर पाहणार आहोत आपण. पृथ्वीपासून दूर जाण्यासाठी, ब अग्निबाण, दोन प्राचीन काळी ओझे वाहण्यासाठी, उत्तर क चाकाची ढकलगाडी, तीन पाण्यातून प्रवास करण्यासाठी, उत्तर आहे अ होडी. ब खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. एक, ग्रामीण भागात पल्स पोलिओची मोहीम राबवायची आहे. संदेशवहनाची कोणकोणती साधने वापरता येतील? उत्तर, ग्रामीण भागात पल्स पोलिओची मोहीम राबवायची आहे. त्यासाठी सर्व गावात प्रचार करण्यासाठी पेपर, दवंडी, मोबाईल, इंटरनेट यांसारख्या संदेशवहन साधने वापरता येतील. दोन, कार्टून फिल्म पाहण्यासाठी तुम्ही कोणते साधन वापरता? उत्तर, कार्टून फिल्म पाहण्यासाठी आम्ही दूरदर्शन आणि मोबाईल या साधनांचा वापर करतो. तीन, पाठ्यपुस्तक हे कशाचे साधन आहे? उत्तर, पाठ्यपुस्तक हे संदेशवहनाचे साधन आहे. अशा प्रकारे आपण हा स्वाध्याय पूर्ण केला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट अँड शेअर करा आणि आणि अशाच व्हिडिओसाठी Study Spark Tutorials subscribe करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.